नागपूरमध्ये झालेल्या दंगलीत जे नुकसान झाले त्याची भरपाई दंगेखोराकडून वसुली केली जाणार असल्याचं आपण त्या ठिकाणी सांगितलं. कबूल आहे मला, दंगेखोरा जे खोर असतील त्यांच्याकडून ती वसुली केलीच पाहिजे, त्याला समर्थन आमचं आहे, आमचा विरोध नाही. पण दंगेखोर कोण याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे. ज्यांनी त्या ठिकाणी दंगा भडकवला, ज्यांनी त्या ठिकाणी ती व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल केली, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दुपारी जेव्हा ती घटना घडली त्या घटनाच्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी होते. अध्यक्ष महोदय, मग पोलीस बघ्याची भूमिका का घेत होते? आणि ती जी हिरवी चादर आली अध्यक्ष महोदय, ती हिरवी चादर ती कुठून आली या ठिकाणी मी दाखवतो आपल्याला अध्यक्ष महोदय. ही ती फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये कुराणमधील आयते आहेत अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आणि या ठिकाणी सांगितलं जातं की ही आयत या ठिकाणी नव्हती. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलीस विभाग बोलू नये अध्यक्ष महोदय, मी काही कोणाच्या मध्ये बोललो नाही. या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी गाड्यांची जाळपोळ केली.
दोन मिनिटं बोलू, हरकत काय बोलू?
माननीय राऊत साहेब, नाही नाही, मला काही त्यांच्या भाषणात टोकायचं नाही, मला त्याचा हे अधिकारी नाही. माननीय राऊत साहेब जो फोटो दाखवतात आहे ती दुपारच्या वेळेला दोन्हीही बाजूंच्या लोकांनी ती तपासली, ती अफवा होती. जे 9 आरोपी त्या आंदोलनातले होते त्यांच्यावर 10-10 15-15 कलमा लागल्या, पण ही अफवा पसरल्यामुळे दंगा पसरला, त्या आंदोलनामुळे काही दंगा नाही पसरला. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी पण चौकशी करावी. चादर तपासल्या गेली, मी त्या भागाचं नेतृत्व करतो. दोन्ही बाजूचे लोक गणेशपेठ पोलीस स्टेशनला गेले, त्यांनी ती तपासली आणि सकाळचं भांडण पोलिसांनी मिटवलं आणि एकदम उत्तम भावनेने मिटवलं. संध्याकाळी त्याची अफवा पूर्ण गावभर पसरून बाहेरचे लोक महालात आले. आज ज्यांना अटक झाली आहे, कोणी जाफरनगरचा आहे, कोणी गिट्टीखदानचा आहे, कोणी यादवनगरचा आहे, कोणी मोठ्या ताजबागचा आहे, आणि दंगल झाली महालात. महालातल्या निरपराध लोकांच्या गाड्या फोडल्या गेल्या, घरं चिन्हित करून घरं जाळल्या गेले. त्यामुळे माझी राऊत साहेबांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की आपण तपासूनच बोलावं, रेकॉर्डवर चुकीची माहिती जाऊ नये म्हणून मी हरकतीचा मुद्दा घेतला होता. माननीय अध्यक्ष महोदय.
आमच्या आमदार सहकार्यांनी जे या ठिकाणी मांडलं यावर मला एकच या ठिकाणी मांडावं वाटते. हमारे शहर अदब में चली हवा क्या है, हमारे शहर अदब में चली हवा क्या है, ये कैसा दौर है यारब हमें हुआ क्या है. उसी ने आग लगाई है सारी बस्ती में और वही ये पूछ रहा है कि माजरा क्या है, माजरा क्या है. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला सर्व कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस विभागानं मुस्लिम बहुल परिसरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये गाड्यांची तोडफोड करत अनेक घरांचे नुकसान केल्याचा आरोप त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी केला. क्लिप सुद्धा फिरते आहे त्या ठिकाणी. तर आपण यावर सुद्धा कारवाई करणार आहात काय? पोलिसांकडून ती भरपाई मिळवून देणार आहात काय?
हा सुद्धा या संदर्भात मला या ठिकाणी विचारायचा आहे. पोलिसांच्या दडपशाही धोरणाने अध्यक्ष महोदय मुस्लिम बांधवांवर अमानुष अत्याचार केल्याच्या अनेक प्रतिक्रिया त्या भागात यांच्या मतदारसंघात येतात. माझा संबंध लहानपणापासून त्या मतदारसंघाशी राहिला. मी त्या मतदारसंघातल्या शाळेमध्ये शिकलो अध्यक्ष महोदय. कधीही त्या भागामध्ये हिंदू मुसलमानांचा दंगा झालाच नाही. आणि त्या ठिकाणी नितीन गडकरी साहेब आमचे केंद्रीय मंत्री, त्यांचं सुद्धा घर आहे त्या ठिकाणी, ते राहतात आणि गुन्ह्या गोविंदाने राहतात. हे प्रकरण घडलंच कसं हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी.